आईपीएल आता संपलेले आहे. आता विराट कोहली आणि रोहित शर्मा आपणास कधी खेळताना पाहायला भेटतील? मित्रांनो, रोहित शर्मा आणि विराट कोहलीने आंतरराष्ट्रीय T20 आणि कसोटी क्रिकेटमधून निवृत्तीची घोषणा केलेली आहे. आता ते फक्त आपलाच वन डे क्रिकेटमध्ये खेळताना दिसतील. तर भारताचा पुढील वन डे दौरा हा ऑगस्टमध्ये असणार आहे. भारत बांगलादेश दौऱ्यावरती जाणार आहे. तेथे 3 वन डे सामने आपणास भारत खेळताना दिसणार आहे. तर त्या सामन्यामध्ये विराट कोहली आणि रोहित शर्मा आपणास खेळताना भेटताना दिसणार आहेत. तर आपण पाहूया त्या संपूर्ण वन डे मालिकेचे वेळापत्रक. तर 17 ऑगस्टला पहिला वन डे सामना ढाकाच्या मैदानावरती खेळला जाणार आहे. 20 ऑगस्टला दुसरा वन डे सामना ढाकाच्या मैदानावरती खेळला जाणार आहे. 23 ऑगस्टला तिसरा वन डे सामना चट्टाग्राम या ग्राउंडवरती खेळला जाणार आहे. तर ही आपणास काय वाटते, भारताची टीम बांगलादेशमध्ये जाऊन बांगलादेशचा पराभव करेल का? आपणास काय वाटते आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगा. मित्रांनो, आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.